शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघाचा दौरा अंबरनाथपासून सुरू केला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांवर कडाडून टीका केली. गद्दारांची घराणेशाही संपल्याशिवाय खरा शिवसैनिक गप्प बसणार नाही. जे जे देशभक्त आहेत ते सगळे माझ्यासोबत आहेत असे म्हणत यावेळी उपस्थित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि वंचितच्या कार्यकर्त्यांना एकसंघ राहण्याचं आवाहन केलं. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा निष्ठावंत शिवसैनिकांचा बालेकिल्ला असून तो बालेकिल्ला शाबूत ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर असल्याचे भावनिक आवाहन उद्धव ठाकरे यांनी केले. महापालिका आणि नगरपालिकाच्या निवडणुका घेण्यासाठी देखील सरकार घाबरत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी खासदार संजय राऊत, खासदार राजन विचारे, राजेश वानखेडे, अजित काळे, संदीप पगारे, जानू मानकर, काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील, सदाशिव पाटील, कबीर गायकवाड यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
जमलेले माझे शिवसैनिक, काँग्रेस, राष्ट्रवादी, RPI सर्वच कार्यकर्त्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, अरे आज मी फक्त शाखा भेटीला आलेलो आहे, जाहीर सभेला आलेलोच नाही. ज्यांनी ज्यांनी भगव्याशी गद्दारी केली त्यांना गाडणारा मतदारसंघ आहे. आज सकाळी मी पत्रकार परिषद घेतली, आपण पाहिली असाल, पण जर पाहिले नसाल तर मुद्दामून सांगतो आणि पाहिले असाल तरी मुद्दामून सांगतो. आपण 22 तारखेला काळाराम मंदिरामध्ये जी पूजा करणार आहोत त्या पूजेसाठी आणि नंतर एक हा तुम्ही आशीर्वाद थोडी हा, त्याच्यानंतर गोदावरीच्या तीरावरती जी आपण आरती करणार आहोत, या दोन्ही कार्यक्रमांचं आमंत्रण मी आपल्या भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना दिलेलं आहे. कारण आमच्या भावना, आम्ही हिंदू आहोतच, आम्ही भक्तही आहोत, आम्ही प्रभू श्रीरामाचे भक्त आहोत, भवानी मातेचे भक्त आहोत, शिवाजी महाराजांचे भक्त आहोत आणि आम्ही देशभक्त आहोत. आम्ही कोणाचे अंधभक्त नाही. आणि राम मंदिराचं जे लोकार्पण होत आहे त्याच्यामध्ये ती जी काय प्राण प्रतिष्ठापना होणार आहे ती केवळ प्रभू रामचंद्राची, सीतामाईची नाहीये, तर ती आम्ही असं मानतो की त्या निमित्ताने आपल्या देशाच्या अस्मितेची ती प्राण प्रतिष्ठा होणार आहे. एक लढा जो काही शब्द चालला होता शतकानुशतक चालला होता, पण कोणाची हिंमत नव्हती. जे शिवसेना प्रमुख बोलले होते त्यावेळेला सगळीकडे सामसूम झाली होती की बाबरी कोणी पाडली, बाबरी कोणी पाडली, आम्ही नाही पाडली, आम्ही नाही पाडली, पळापळ झाली होती. आणि मग याच भारतीय जनता पक्षाचे श्री सुंदरसेन भंडारी, बरोबर ना संजय, यांना विचारलं होतं तर त्यांना घाम फुटला होता. त्यांनी सांगितलं, छे छे, हे आमचं काम नाही, केलं असेल तरी शिवसैनिकांनी केलं. अगदी अटलजींचं त्यावेळेचे जे काय वाक्य आहे त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे, अडवाणीजींचा आहे. मी त्या सगळ्या इतिहासामध्ये जाऊ इच्छित नाही, पण त्या लढ्याचं जी एक यशोगाथा आहे त्या अस्मितेचं एक ते प्रतीक आहे. आणि राष्ट्रपतींना मी जे काय आमंत्रण दिलं ते राजकारण म्हणून नाही, कुरघोडी करण्यासाठी नाही, तर ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं गेलं कोर्टाच्या आदेशानुसार, कोणत्याही व्यक्तीने किंवा कोणत्याही सरकारने धाडस केलेलं नाही. अगदी आपण त्या सरकारमध्ये सामील होतो, वाजपेयींच्या सरकारमध्ये होतो, मोदीजींच्या पण होतो, पण कोणाची हिंमत झाली नाही राम मंदिर करण्याचा आदेश काढायची. ती सर्वोच्च न्यायालयाने दिला आदेश. आणि ज्याप्रमाणे सोमनाथची प्रतिष्ठापना झाली ती सरदार वल्लभभाई पटेल यांनी, म्हणून त्यांना लोहपुरुष म्हणतात, पोलादी पुरुष म्हणतात, नुसतं नावाचे नव्हते ते, तसे होते. गद्दारांची घराणेशाही. मी माननीय पंतप्रधानांना सांगतोय की उगाच घराण्यावरती बोलू नका. तुम्ही जर आमच्या घराण्यावरती बोलला तर आम्ही सुद्धा तुमच्या घरावरती, घराण्यावरती, तुमच्यावरती बोलू. आणि निदान जो घरंदाज आहे त्यांनी घराणेशाहीवरती बोलायचं, जो घरंदाजच नाहीये तो काय घराणेशाहीवरती बोलणार. आणि हे त्यांना माहिती नाही घराणं म्हणजे काय असतं, घराण्याची परंपरा काय असते, ही त्यांना कल्पना नाहीये. म्हणून त्यांना आतापर्यंत मदत करत आलेली, होय मी सरळ म्हणतोय, ठाकरेंची घराणेशाही नकोशी झाली आणि गद्दारांची घराणेशाही आपली वाटायला लागली. प्राणप्रिय गद्दारों से मेरा बहुत पुराना रिश्ता है, अब भी है. अशी ही सगळी घराणेशाही जी गद्दारांची ती गाडून टाकायची, ती गाडण्यासाठी तुम्ही किती तयार आहात ते मी बघायला आलेलो आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.